शिंदे साहेब, यासाठीच केला होता का अट्टहास? तुम्ही खरंच भाजपला खुश करू शकले नाही का? एवढी का मान तुमची खाली गेली? खरंच भाजप त्यांच्या पक्षासोबत आलेल्या लोकांना एवढं त्या ठिकाणी छळतंय का? काय चुकलं शिंदे साहेबांचं? शिवसेना फोडली त्याचा आज पश्चाताप होतोय का? इथं मान झुकवावी लागती म्हणजे झुकल्या वाकल्या गर्विष्ठ माना आज महाराष्ट्राच्या त्या दिल्ली दरबारी. हे पाहण्यापेक्षा आम्हाला शिंदे साहेबांचा स्वाभिमान महत्वाचा वाटत होता. लोकांमध्ये रमणारा, लोकांमध्ये काम करणारा, लोकांची काळजी घेणारा, लोकांमध्ये त्यांची विचारपूस करणारा आज माणूस इतका मान खाली घालून उभा राहू शकतो, याचा अर्थ काय हा समजायला तयार नाही. शिंदे साहेब काय चुकलं? शिंदे साहेब कुठं चुकलं? शिंदे साहेब चुका करण्यासाठीच राजकारण असतं का? शिंदे साहेब, तुम्ही जर चांगली प्रतिमा घेऊन त्या ठिकाणी महाराष्ट्रासमोर गेला असाल, तुमच्यामुळं लाडक्या बहिणींनी एवढं तुम्हाला यश मिळवून दिलं असेल, शिंदे साहेब तुम्हाला त्याच ईव्हीएम मशीननं प्रचंड मोठं तारलं असेल, आज काय परिस्थिती शिंदे साहेब? शिंदे साहेब या पद्धतीनं तुम्हाला त्याच शपथविधीमध्ये एका साईडला त्या ठिकाणी बसवलं जातंय, उभं केलं जातंय, प्रधानमंत्र्यांचं लक्ष तुमच्याकडे नसतंय. शिंदे साहेब काय चुकलं आणि कुठं चुकलं नाही पाहवत महाराष्ट्र. शिंदे साहेब, तुमचा हा नम्रपणा किंवा तुमचा हा इतका साधेपणा महाराष्ट्रातल्या विरोधकांना सुद्धा सहन होणारा नाही, कारण शिंदे साहेब तुमचं आत्ताचं रूप महाराष्ट्राला पाहवत नाही. शिंदे साहेब, एवढी परिस्थिती कशी झाली भयानक आता कळायला सुद्धा मार्ग नाही. तुमचं आजारपण उभ्या महाराष्ट्राला माहितीये. तुम्हाला उपमुख्यमंत्री पद मिळत नाही, तुम्हाला गृहमंत्री पद मिळत नाही, किंवा तुम्हाला शिंदे साहेब तुम्हाला महत्वाची पद मिळत नाहीत म्हणून तुम्ही आजारी होतात का? तुम्हाला परत मुख्यमंत्री पद पाहिजे होतं म्हणून तुम्ही नाराज होतात? मी सांगतो शिंदे साहेब, तुमच्या मनात काय चाललं होतं. मी सांगतो शिंदे साहेब, महाराष्ट्राच्या मनात काय होतं. हे पहिले दोन अडीच वर्ष का असेना सत्तेमध्ये आज तुम्ही मुख्यमंत्री असायला पाहिजे होतं. भाजपला जे यश मिळालंय, अजित पवारांना जे यश मिळालंय, शिंदे साहेब फक्त तुमच्यामुळं. तुम्ही लोकांना चांगलं बोलून असेल किंवा तुम्ही लोकांना निवडणुकीतली जुमलेबाजी असेल, तुमची भाषा काहीही असू द्या, तुमच्या शब्दावर लोकांनी तुम्हाला कौल दिलाय. शिंदे साहेब ईव्हीएमनी कौल दिलाय.
उभी महाविकास आघाडी माझ्या सहित प्रत्येक जण ईव्हीएम वर आक्षेप घेतोय. होय, ईव्हीएम मध्ये घोटाळा करूनच हे सरकार सत्तेमध्ये आलंय, परंतु थोडं तरी लोकांनी केलेल्या मतदानाकडे सुद्धा गांभीर्यानं लक्ष दिलं पाहिजे. शिंदे साहेब, ते तुमच्याकडे दिलं गेलं नाही. शिंदे साहेब, तुम्ही शहा साहेबांसमोर मान झुकवताय. शिंदे साहेब, तुम्ही भाजपच्या नेत्यांसमोर मान झुकवताय. शिंदे साहेब, तुम्ही राजनाथ सिंग असतील किंवा जे पी नड्डा साहेब असतील त्यांच्या समोर मान झुकवताय. महाराष्ट्राचा स्वाभिमान तुमच्या प्रामाणिक कामामुळे, महाराष्ट्राचा स्वाभिमान आजपर्यंत ज्या ज्या राज्यकर्त्यांनी दिल्लीला झुकवलंय तसाच तुमच्याकडून स्वाभिमान महाराष्ट्राला अपेक्षित होता, पण तो स्वाभिमान गेला कुठं? आज तुम्हाला कदाचित पश्चाताप होत असेल, आम्ही महाराष्ट्रासोबत गुवाहाटीला जायच्या अगोदर जी बंडखोरी करून त्या ठिकाणी सुरत मार्गे पलायन केलं होतं, कदाचित शिंदे साहेब तुम्हाला आज ती प्रत्येक चूक जाणवत होती का, म्हणून तुमच्या दरेगावात जाऊन तुम्ही आत्मपरीक्षण केलं. खर तर वैचारिक आत्मक्लेश सुद्धा आज प्रत्येक महाराष्ट्रातला मतदार करतोय. लोकांनी तुमच्यावर विश्वास ठेवून जर मतदान केलं असेल, तुम्हाला का डावललं जातंय हे कळायला मार्ग नाही. शिंदे साहेब, अशी पद्धत अजिबातच नव्हती, पण तुम्ही ती का रूढ पाडली याचं उत्तरच मिळेना. शिंदे साहेब, महाराष्ट्रात काय घडतंय हे कोणालाही कळेना. मित्रांनो, महाराष्ट्राच्या या सगळ्या गोष्टीचा कानोसा घ्यायचा आहे. शिंदे साहेबांची हतबलता माझ्यासारख्या त्यांच्या विरोधकाला सुद्धा सहन होणारी नाही. मी शिंदे साहेबांचा विरोधक नाही, त्यांनी जी कृती केली होती त्या भूमिकेला माझा विरोध होता, याच्यापेक्षा दुसरं काही नाही. या मुद्द्यावर चर्चा करायची. शिंदे साहेब भाजपच्या श्रेष्ठ नेत्यांसमोर इतके नम्र का वाकून उभे आहेत? शिंदे साहेबांना फडणवीस साहेबांच्या शपथविधीमध्ये इतक्या लांब दूर का लाट त्या ठिकाणी उभं केलं, इतके का दूर लोटलं गेलं, याचं उत्तर कळायला मार्ग नाही. माणसातला नेता, लोकांमधला नेता, माणसातला लोकातला नेता एवढा कसा काय अकेला पडला, याचं उत्तर महाराष्ट्रातल्या प्रत्येक नागरिकांना शिंदे साहेब तुम्हाला एकदा ना एकदा तरी द्यावं लागेल. लोक विसरतील, आपण मात्र चर्चा करू. सर्वांना सप्रेम जय जिजाऊ. मी संतोष शिंदे, आपल्या सर्वांचं या सामाजिक विचारपीठावर मनपूर्वक हार्दिक स्वागत. विनंती एवढीच आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि सगळ्यात महत्वाचं सबस्क्राईब करायला विसरू नका. प्रचंड लाखो लोकांनी आता सहभागी व्हावं आणि सबस्क्राईब करावं एवढीच माफक अपेक्षा आहे, कारण आपल्या विचारांची आपली स्वतंत्र रेष आपल्याला ठळकपणे उभी ओढायची आहे आणि त्यासाठी निष्ठावंतांची साथ सुद्धा तितकीच महत्वाची आहे.
मित्रांनो, मी चर्चा करतोय शिंदे साहेबांच्या नम्रपणे उभे असलेल्या त्या फोटोबद्दल. वाईट वाटलं, मनाला वेदना झाल्या. विरोधाला विरोध अपेक्षित असतो, एखादी गोष्ट चुकली टीका करायची असते, पण ज्या नेत्यांनी शून्यातून विश्व निर्माण केलं त्या एकनाथ शिंदे साहेबांच्या कामाबद्दल महाराष्ट्रातल्या ज्यांना ज्यांना ते माहित असतील त्यांना कदाचित एक टक्का तरी प्रेम असेल, पण मला माहितीये मुख्यमंत्री पद मिळवल्यानंतर ते कसं मिळवलं, काय मिळवलं याच संतोष शिंदेनी बऱ्याच टीका केल्या. ती माझी वैचारिक भूमिका असावी, परंतु ज्या पद्धतीनं मुख्यमंत्री सहाय्यता निधीच्या माध्यमातून गोरगरीब, पीडित, कष्टकरी, कामगार किंवा कुठल्याही आरोग्याबद्दल अडचणी असणाऱ्या, ज्याचं ऑपरेशन आहे, ज्याच्यावर काहीतरी फार मोठं आरोग्याच्या दृष्टिकोनातून संकट आलंय, त्या माणसाला जीवनदान देण्याचं काम एकनाथ शिंदे साहेबांनी आणि त्यांच्या टीमने केलं. महाराष्ट्रात चांगलं काय केलं असेल हे शिंदे साहेब स्वतः सांगतील, पण माझं प्रामाणिक मत आहे की जर काही महत्वाच्या योजना असतील, मग ती लाडकी बहीण योजना असेल, महिलांना पंधराशे रुपयात त्यांनी ज्या पद्धतीनं राजकीय चक्रव्यूहात अडकवलं, हे ते शिंदे साहेबांचं आणि त्यांच्या टीमचं स्किल आहे. राज्याचा प्रमुख हा कुटुंब प्रमुख म्हणून त्यांना जे जे योग्य वाटतं ते ते त्यांनी केलं. विरोधक, टीकाकार टीका करण्याचं काम त्यांनी केलं. शिंदे साहेबांनी मात्र त्यांच्या कामाचा आलेख त्या ठिकाणी मोठा केला, उभी रेष त्यांच्या पद्धतीने ओढली. तेच शिंदे साहेब हतबल पाहताना अत्यंत मनाला वेदना होत आहेत. माझी ही व्हिडिओ आतापर्यंतच्या सगळ्या व्हिडिओपेक्षा वेगळी यासाठी आहे. शिंदे साहेब, तुमचं हे दिल्लीकरांसमोर, खास करून भाजपच्या श्रेष्ठ नेत्यांसमोर वाकून उभं राहणं महाराष्ट्राला किंवा कुठल्याही विरोधकाला, तुमच्या सोबतच्या लोकांना तर साहजिक आहे एक हजार एक टक्के पटलं नसेल, पण विरोधकांना सुद्धा ते आवडलेलं नाही. कारण तुमचा उपयोग झाला म्हणून भाजपने तुम्हाला आता बाजूला सरकवलं. एक नंबरला असणारे शिंदे साहेब तुम्ही थेट दोन नंबरला आले. कदाचित प्रमुख पद तुमच्या चेहऱ्याकडे, तुमच्या भूमिकांकडे बघून तुम्हाला मिळालं. आज जर भाजप सत्तेमध्ये कुणामुळे असेल तर ते फक्त आणि फक्त डंके की चोट पे एकनाथ शिंदे साहेबांमुळे असेल. आणि हे जर सत्य असेल तर आज त्याच शिंदे साहेबांना त्याच भाजपने बाजूला का लोटलं? मला फक्त एका मिनिटात इतिहासामध्ये तुम्हाला घेऊन जायचंय. उद्धव ठाकरेंनी शिवसेनेसोबतची युती का तोडली? उद्धव ठाकरेंना ज्यावेळेस आम्हाला किंवा शिवसेनेला, शिवसैनिकांना मुख्यमंत्री करायचंय दोन हजार एकोणीस मध्ये, याच भाजपनी उद्धव ठाकरेंचं ऐकलं नाही. कदाचित उद्धव ठाकरेंना डावलण्याचा प्रयत्न केला. त्याच वेळेस उद्धव ठाकरेंनी शिवसेनेसोबत सगळे मावळे घेऊन भाजप सोबत त्यांनी फारकत घेतली, महाविकास आघाडी सोबत सलगी केली आणि नवीन यंत्रणा सत्तेच्या रूपाने त्यांनी त्या ठिकाणी कामाला आणली. त्याच उद्धव ठाकरेंना ज्या पद्धतीनं लांब ठेवण्याचं काम त्या फडणवीस साहेबांनी केलं किंवा त्यांच्या भाजपने किंवा श्रेष्ठ नेतृत्वाने केलं, आज तीच परिस्थिती एकनाथ शिंदे साहेबांची सुद्धा झाली होती का? कारण दिल्लीतली झालेली मीटिंग आणि तिथून थेट साताऱ्यात दरेगावात शिंदे साहेबांच्या मूळ गावात ते एकलकोंड्यासारखे येऊन राहिलेले, कुणाशीही न भेटलेले आणि आरोग्य आजारीपण याचं कारण दाखवून ते जे काही बाजूला थांबले, तिथून लोकांना संशय आला की काहीतरी मोठं घडलंय. सगळ्यांनी चर्चा केली, संतोष शिंदेनी पण चर्चा केली, पण हे वास्तव होतं, सत्य होतं की या नाराजगीमध्ये काहीतरी मोठं दडलंय. त्यांना मुख्यमंत्री पद पाहिजे होतं, मुलासाठी नंतर गृहमंत्री पद पाहिजे होतं किंवा अजून काय झालं, जे जे काय होतं शिंदे साहेबांमुळं ते भाजपला मिळालं, जे जे काही घवघवीत यश मिळालं, कुणा मिळा मिळालं हे त्या शिंदे साहेबांच्या सोबतच्या आमदारांना आणि त्यांच्या लोकांना विचारा. आज ते सगळं घडलं नाही. परत मला त्याच उद्धव ठाकरेंनी जे जे शब्द भाजप विषयी वापरले होते शिंदे साहेबांसोबत त्याच पद्धतीनं केलं, फक्त शिंदे साहेबांनी ते शब्द वापरलेले नाहीत एवढंच. पण दिल्ली दरबारी झुकण्याची महाराष्ट्राची कालही गरज नव्हती, दिल्ली दरबारी झुकण्याची महाराष्ट्रात आजही गरज नाही आणि दिल्ली दरबारी झुकण्याची हिंमत महाराष्ट्राच्या कुठल्याही नेत्यात उद्या सुद्धा नसेल. पण महाराष्ट्राचे नेते पदासाठी आणि खुर्चीसाठी जर नम्रपणे उभे राहणार असतील तर महाराष्ट्रातल्या लोकांनी परत एकदा विचार केला पाहिजे, एवढीच माफक अपेक्षा आहे. शिंदे साहेब लोक, तुम्ही काहीही भूमिका घ्या, तुमच्या चांगल्या भूमिकेला सगळेजण सोबत आहेत, पण ही गोष्ट मात्र आवडली नाही अशी महाराष्ट्रात कुजबूज आहे. मी आतापर्यंत जे जे काही बोललेलो आहे ही महाराष्ट्रातली कुजबूज आपल्या माध्यमातून मी महाराष्ट्रासमोर आणि देशासमोर जगासमोर आणत आहे, एवढंच. बाकी सर्वांना शुभेच्छा. जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र.